श्रावणाची ही कथा तुम्ही पूर्ण नक्की ऐका. तुमच्या जीवनात आनंद आल्याशिवाय राहणार नाही. पूर्ण कथा ऐकल्यानंतरच तुम्हाला याचे फळ मिळेल. तुम्ही दुःखी जरी असाल तरी पण ही श्रावण महिन्यामधील देवादिदेव महादेवांची कथा ऐकल्यानंतर तुमच्या आयुष्यामध्ये फक्त सुख आणि सुखच असणार आहे. पार्वती माता आणि devadidev Mahadev तुमच्यावरती सदैव प्रसन्न राहतील. तुम्हाला अखंड सौभाग्य मिळेल. महादेवांच्या या श्रावणमधील कथेने तुमच्या आयुष्यामधील अडथळे पूर्ण नष्ट होऊन जातील. तुम्ही विचार केला नसेल त्याही पेक्षा जास्त सुख, समाधान, आनंद आणि वैभव तुम्हाला मिळेल. ही कथा तुम्ही शेवटपर्यंत नक्की. अमरपूर शहरात एक श्रीमंत व्यापारी राहत होता. त्याचा व्यवसाय दूरवर पसरलेला होता. शहरातील सर्वजण त्या व्यापाऱ्याचा आदर करत असत. हे सर्व असूनही तो व्यापारी आतून खूप दुःखी होता, कारण त्याला मुलगा नव्हता. दिवस रात्र त्याला एकच गोष्टीची चिंता वाटत असे. त्याच्या मृत्यूनंतर त्याच्या प्रचंड व्यवसायाची आणि संपत्तीची काळजी कोण घेईल? मुलगा होण्याच्या इच्छेने तो व्यापारी दर सोमवारी उपवास करत असे आणि भगवान शिवांची पूजा करत असे. संध्याकाळी तो व्यापारी शिव मंदिरात जात असे. भगवान शिवांसमोर तुपांचा दिवा लावत असे. त्या व्यापाऱ्याची भक्ती पाहून एके दिवशी माता पार्वती भगवान शिवाला म्हणाल्या, हे प्राणनाथ, हा व्यापारी तुमचा खरा भक्त आहे. इतके दिवस तो सोमवारी नियमितपणे उपवास करत आहे, पूजा करत आहे. प्रभू, कृपया व्यापाऱ्याची इच्छा पूर्ण करा. भगवान shiv हसले आणि म्हणाले, हे पार्वती, या जगात प्रत्येकाला त्याच्या कर्माचे फळ मिळत असते. प्राण्यांनाही त्यांच्या कर्माचे फळ मिळते. तरीही पार्वती माता सहमत नव्हत्या. त्यांनी आग्रह धरला आणि म्हणाल्या, नाही प्राणनाथ, तुम्हाला या व्यापाऱ्याची इच्छा पूर्ण करावी लागेल. तो तुमचा अनन्य भक्त आहे. तो दर सोमवारी उपवास करतो. तुमची पूजा केल्यानंतर तो तुम्हाला भोग देतो आणि दिवसातून फक्त एकदाच जेवण करतो. तुम्हाला त्याला पुत्राचा आशीर्वाद द्यावाच लागेल. पार्वतीचा आग्रह पाहून भगवान shiv म्हणाले, तुमच्या आग्रहास्तव मी या व्यापाऱ्याला पुत्रप्राप्तीचे वरदान देतो, परंतु त्याचा मुलगा फक्त सोळा वर्षापेक्षा जास्त जगणार नाही. त्याच रात्री भगवान shiv त्या व्यापाऱ्याच्या स्वप्नात प्रकट झाले आणि त्याला पुत्रप्राप्तीचे वरदान दिले. असेही सांगितले की त्याचा मुलगा फक्त सोळा वर्ष जगेल. देवाच्या वरदानाने तो व्यापारी आनंदी होता, परंतु त्याच्या मुलाच्या अल्पायुष्याच्या चिंतेने तो आनंद नष्ट झाला होता. तो व्यापारी पूर्वीप्रमाणे सोमवारचा उपवास करत राहिला. काही दिवसांनी त्याला एक अतिशय सुंदर मुलगा झाला. मुलाच्या जन्माने व्यापाऱ्याचे घर आनंदाने भरून गेले होते.
मुलाचा जन्म सोहळा मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. व्यापाऱ्याला त्याच्या मुलाच्या जन्माचा फारस आनंद झाला नाही, कारण त्याला त्याच्या मुलाच्या अल्पायुष्याचे रहस्य माहीत होते. घरात कोणालाही हे रहस्य माहीत नव्हते. विद्वान ब्राह्मणांनी मुलाचे नाव अमर असे ठेवले. अमर बारा वर्षाचा झाल्यावर त्याला शिक्षणासाठी वाराणसीला पाठवण्याचा निर्णय घेण्यात आला. व्यापाऱ्याने अमरचे मामा दीपचंद यांना बोलावून अमरला शिक्षणासाठी वाराणसी सोडण्यास सांगितले. अमर त्याच्या मामासोबत शिक्षण घेण्यासाठी निघाला. वाटेत अमर आणि दीपचंद रात्रीच्या विश्रांतीसाठी जिथे थांबले तिथे त्यांनी यज्ञ केला आणि ब्राह्मणांना जेवण दिले. बराच प्रवास केल्यानंतर अमर आणि दीपचंद एका शहरात पोहोचले. त्या शहरातील राजाच्या मुलीच्या लग्नाचा आनंद साजरा करण्यासाठी संपूर्ण शहर सजवण्यात आले होते. लग्नाची मिरवणूक वेळेवर आली, पण वराचे वडील खूप काळजीत होते, कारण त्यांचा मुलगा एका डोळ्याने आंधळा होता. त्यांना भीती होती की जर राजाला हे कळाले तर तो लग्न नकार देईल, यामुळे त्याची बदनामी होईल. जेव्हा वराच्या वडिलांनी अमरला पाहिले तेव्हा त्यांच्या मनात एक कल्पना आली. त्यांनी विचार केला, या मुलाला वर बनवून त्याचे लग्न राजकन्येशी का करू नये? लग्नानंतर मी त्याला पैसे देऊन त्याला दूर पाठवून राजकन्येला माझ्या शहरात घेऊन जाईन. वराच्या वडिलांनी या संदर्भात अमर आणि दीपचंदशी बोलले. पैशाच्या लोभात दीपचंदने वराच्या वडिलांच्या प्रस्तावाला मान्यता दिली. अमरने वराचा पोशाख घेतला आणि राजकन्या चंद्रिकाशी लग्न केले. राजाने राजकन्येला भरपूर पैसे देऊन तिला निरोप दिला. अमर परत येत असताना तो सत्य लपवू शकला नाही आणि त्याने राजकन्येच्या शॉलवर लिहिले, राजकन्या चंद्रिका, तू माझ्याशी लग्न केले आहेस. मी शिक्षण घेण्यासाठी वाराणसीला जात आहे. आता तुला एका डोळ्याच्या तरुणाची पत्नी व्हावी लागेल. जेव्हा राजकन्येने तिच्या शॉलवर लिहिलेले वाचले तेव्हा तिने एका डोळ्याच्या मुलासोबत राहण्यास नकार दिला. सर्व काही जाणून घेतल्यानंतर राजाने राजकन्येला राजवाड्यात ठेवले. दुसरीकडे अमर त्याचे मामा दीपचंद यांच्यासोबत वाराणसीला पोहोचला. अमर गुरुकुलात शिक्षण घेऊ लागला. अमर सोळा वर्षाचा झाल्यावर त्याने यज्ञ केला. यज्ञाच्या शेवटी त्याने ब्राह्मणांना जेवण दिले आणि भरपूर अन्न कपडे दान केले. रात्री अमर त्याच्या शयनकक्षात झोपला. शिवाच्या वरदानानुसार अमरने झोपेतच शेवटचा श्वास घेतला. सूर्योदयाच्या वेळी अमरला मृत पाहून त्याचे मामा रडू लागले आणि विलाप करू लागले. आजूबाजूचे लोकही जमले आणि त्याचे दुःख व्यक्त करू लागले. भगवान shiv आणि माता पार्वती यांनीही तेथून जाताना मामांचे रडणे आणि विलाप ऐकू आला. पार्वती माता भगवान शंकरांना म्हणाल्या, हे माझे प्राणनाथ, मला त्याच्या रडण्याचा आवाज सहन होत नाही. तुम्ही या व्यक्तीचे दुःख दूर केले पाहिजे. जेव्हा भगवान shiv पार्वतीसोबत अदृश्य स्वरूपात अमरजवळ गेले तेव्हा ते पार्वती मातेला म्हणाले, पार्वती, तो त्याचा व्यापाऱ्याचाच मुलगा आहे. मी त्याला सोळा वर्ष जगण्याचे वरदान दिले आहे. त्याचे आयुष्य आता संपले आहे. पार्वती मातेने पुन्हा भगवान शिवांना विनंती केली, हे माझे प्राणनाथ, कृपया या मुलाला पुन्हा जिवंत करा, नाहीतर त्याचे माता पिता त्यांच्या मुलाच्या मृत्यूवर रडत मरून जातील. या मुलाचा पिता तुमचा परमभक्त आहे. तो वर्षानुवर्ष सोमवारी उपवास करून तुम्हाला अन्न देत आहे. पार्वतीच्या विनंतीवरून भगवान शिवाने मुलाला पुन्हा जिवंत होण्याचा आशीर्वाद दिला आणि काही क्षणातच तो मुलगा जिवंत झाला आणि उठून बसला. शिक्षण पूर्ण केल्यानंतर अमर त्याच्या मामासोबत त्याच्या शहरात निघून गेला. दोघेही अमरचे लग्न झाले त्याच शहरात पोहोचले. अमरने त्या शहरातही यज्ञ आयोजित केला. तिथून जाताना नगरच्या राजाने यज्ञ आयोजित होताना पाहिले. राजाने लगेच अमरला ओळखले. यज्ञ संपल्यानंतर राजाने अमर आणि त्याच्या मामाला राजवाड्यात नेले. काही दिवस तिथे ठेवल्यानंतर त्यांना भरपूर पैसे आणि कपडे दिले. राजकन्येसोबत त्यांना निरोप दिला. राजाने वाटेत सुरक्षेसाठी अनेक सैनिकही सोबत पाठवले. दीपचंद शहरात पोहोचताच त्याने त्याच्या आगमनाची बातमी देण्यासाठी घरी एक दूत पाठवला. त्याचा मुलगा अमर जिवंत परत आल्याचे ऐकून व्यापाऱ्याला खूप आनंद झाला. व्यापाऱ्याने त्याच्या पत्नीसह स्वतःला एका खोलीत कोंडून घेतले होते. व्यापारी आणि त्याची पत्नी भुकेल्या आणि तहानलेल्या अवस्थेत त्याच्या मुलांची वाट पाहत होते. त्यांनी प्रतिज्ञा केली होती की जर त्यांना त्यांचा मुलगा मृत्यूची बातमी मिळाली तर ते दोघेही आपले प्राण देतील. तो व्यापारी त्याच्या पत्नी आणि मित्रांसह शहराच्या वेशीवर पोहोचला. त्याच्या मुलाच्या लग्नाची बातमी ऐकून तो त्याची सून राजकुमारी चंद्रिका हिला पाहून खूप आनंदित झाला.
त्याच रात्री भगवान shiv व्यापाऱ्याच्या स्वप्नात आले आणि म्हणाले, हे श्रेष्ठी, सोमवारी तू उपवास केलास आणि व्रत कथा केलीस आणि मी तुझ्या मुलाला दीर्घायुष्य दिले आहे. तो व्यापारी खूप आनंदी झाला. सोमवारचे व्रत केल्याने व्यापाऱ्याच्या घरात आनंद परत आला. शास्त्रात असे लिहिले आहे की जे स्त्री पुरुष सोमवारचे हे व्रत नियमानुसार पाळतात आणि व्रतकथा ऐकतात त्याच्या सर्व इच्छा shiv पूर्ण करतात. तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब.